पोकरा अंतर्गत कृषी अवजार बँक सुरू करायची आहे, पण समजत नाही की याची सुरुवात कुठून करायची आहे. या स्कीम मध्ये अवजारे बँक सुरू करण्याची पात्रता काय आहे, अनुदान तुम्हाला किती मिळणार आहे आणि याची पूर्ण प्रोसेस एक्झॅक्टली कशी असणार आहे, याबद्दल जर आपल्याला काहीच क्लिअरिटी जर नसेल तर आजचा हा एकमेव व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पहा, कारण आज आपण PoCRA2 अंतर्गत कृषी अवजारे बँक कशी सुरू करायची आहे याची सुरुवातीपासून ते अनुदान मिळेपर्यंतची प्रोसेस एकदम सोप्या भाषेत पाहणार आहोत. नमस्कार, मी वैजनाथ गाडेकर ETaxwala मध्ये आपलं स्वागत करतो. ETaxwala इथे आम्ही ॲग्री बिझनेस साठी कन्सल्टन्सी आणि ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो. मग यामध्ये business registration, audit and compliances, agri business funding, subsidy, training आणि बिझनेस ग्रोथ या सर्वावर आम्ही तुम्हाला सेवा देत आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर तुमचा गट यामध्ये पात्र आहे की नाही हे तुम्हाला क्लिअर असणं आवश्यक आहे. मग कृषी अवजारे बँक घेण्यासाठी PoCRA2 मध्ये जे पात्र असणारे संस्था आहेत त्या आहेत महिला स्वयंसहायता गट, MSRLM किंवा MAVIM याच्या अंतर्गत जे काही नोंदणीकृत संस्था आहेत त्या पात्र आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे PoCRA 1 मध्ये जसं प्रोड्युसर कंपनी पात्र होती, तर आता PoCRA2 मध्ये अवजारे बँक घेण्यासाठी प्रोड्युसर कंपनी पात्र नाहीये, हे लक्षात घ्या. मग आता जे पात्र आहेत जसे महिला बचत गट किंवा आत्मा अंतर्गत शेतकरी गट यांनाच अवजारे बँकेसाठी अर्ज करणं आता पॉसिबल आहे. मग ज्या पात्र संस्था आहेत यांना हे बघणं आवश्यक आहे की आपली नियमित मीटिंग, आपले जे व्यवहार आहेत ते चालू आहेत का, कारण ते चालू असणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, या अगोदर ज्या ज्या संस्थेनी पोकरा अंतर्गत अवजारे बँकेचा लाभ घेतलेला आहे तर त्यांना आता पुन्हा हा लाभ घेता येणार नाही. मग आता आपण पात्रता तर बघितली आणि आपण पात्र पण आहोत. आता आपल्याला हे बघायचं आहे की आपण ज्या गावामध्ये ही अवजारे बँक सुरू करणार आहोत तर तिथे एक्झॅक्टली कोणते अवजार आपल्याला प्रत्यक्षात लागणार आहे आणि ज्याचा आपल्याला रेंट म्हणजे भाडं मिळू शकतं. मग यासाठी आपल्याला थोडी स्टडी करायची आहे की आपल्या गावामध्ये कोणते पिकं घेतले जातात, आपल्या गावामध्ये ट्रॅक्टर किंवा बाकीचे अवजार आहेत की नाही, कोणत्या कामासाठी अवजारे कमी पडत आहेत. कारण बघा, गरज नसलेली जर अवजार आपण घेतली तर आपली जी ही अवजारे बँक आहे ती प्रॉपर चालणार नाही. म्हणून आपल्याला नीड असेसमेंट म्हणजे आपल्याला गरज ओळखायची आहे की कोणत्या अवजाराची आपल्याला गरज आहे. आता पुढची स्टेप आहे की अवजारांची निवड करायची आहे. मग आता इथे लक्षात घ्या की आपण फक्त त्याच अवजारांची निवड करू शकतो जे PoCRA2 मध्ये म्हणजे अनेक्झर 1 मध्ये जे अवजार अवेलेबल आहेत तर त्याच अवजारांची आपल्याला निवड करता येणं शक्य आहे. म्हणजे इथे आपल्याला स्वतःच्या मर्जीनुसार कोणतेही अवजार घेता येणार नाही, जे ठरवून दिलेले अवजार आहेत तेच आपल्याला घ्यायचे आहे. जसे की पेरणी यंत्र, आंतरमशागत यंत्र, काढणी यंत्र किंवा जे शेतामधील अवशेष असतात तर त्यांचं व्यवस्थापन करणारे यंत्र आणि ट्रॅक्टर.
आता जेव्हा आपण अवजारांची गरज ओळखतो त्यानंतर पुढची स्टेप आहे की आपला जो प्रोजेक्ट आहे अवजारे बँकेचा त्याचा टोटल खर्च किती येणार आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. मग यासाठी अवजारांची एकूण किंमत किती होणार आहे, त्यामध्ये जीएसटी किती असणार आहे, कारण इथे बघा मॅक्झिमम आपल्याला जी सबसिडी मिळणार आहे ती 24 लाख पर्यंत मिळणार आहे. म्हणजे आपण कितीही मोठा जर प्रोजेक्ट सुरू करणार असो तरी आपल्याला 24 लाख रुपयापर्यंतच सबसिडी इथे दिली जाणार आहे. आणि यामध्ये सुद्धा जर तुमचा हा टोटल प्रोजेक्ट 20 लाख रुपयापेक्षा जर जास्त येणार असेल तर अशा केसेसमध्ये तुम्हाला बँक लोन हे कंपल्सरी करायचं आहे. तर असा 20 लाख रुपयापर्यंत आणि मॅक्झिमम 60 लाख रुपयापर्यंत आपण हा अवजारे बँक सुरू करू शकतो. त्यानंतर पुढची प्रोसेस आहे DPR म्हणजे सविस्तर प्रकल्प अहवाल हा आपल्याला तयार करायचा आहे. बघा, जरी अवजारे बँक हा छोटा प्रकल्प असला तरी बेसिक प्रोजेक्ट प्रपोजलची आपल्याला गरज आहे. मग या DPR मध्ये गटाची माहिती किंवा आपली जी संस्था आहे त्याच्याबद्दल पूर्ण माहिती, आपण जे कोणते अवजारे घेणार आहोत तर त्याबद्दल पूर्ण माहिती, जो काही आपल्याला टोटल खर्च येणार आहे त्या खर्चाबद्दलचा पूर्ण असा तपशील आणि आपण जे अवजारे घेणार आहोत तर त्याचा वापर एक्झॅक्टली कसा होणार आहे, आपल्याला रेंट किती मिळणार आहे, म्हणजे आपल्याला इन्कमचा पूर्ण अंदाज इथे द्यायचा आहे. आणि म्हणून हा जो DPR आहे, हे जे प्रपोजल आहे हे PoCRA2 चे जे गाईडलाईन्स आहे यानुसारच असणं आवश्यक आहे. आतापर्यंतच्या सर्व गोष्टी आपल्या क्लिअर झाला, DPR बनवलेला आहे. आता पुढची स्टेप आहे की आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला FPO DBT जे पोर्टल आहे त्यावर जाऊन ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं आहे. मग तिथे अगोदर आपल्याला साइन अप करायचं आहे, त्यानंतर लॉग इन करून आपल्याला AgricultureMachineryBank हा घटक निवडायचा आहे आणि आपला जो गट आहे त्याची पूर्ण सविस्तर माहिती तिथे भरायची आहे आणि जे काही आपण आतापर्यंत डॉक्युमेंटेशन बनवलेले आहेत, DPR बनवलेला आहे तर ते सर्व तिथे अपलोड करायचे आहे आणि मग फायनली एकदा चेक करून तुम्हाला तुमचं ऍप्लिकेशन सबमिशन करायचं आहे. पण सबमिशन करण्या अगोदर तुम्हाला सर्व काही गोष्टी अगोदरच एकदा चेक करणं आवश्यक आहे, कारण एकदा जेव्हा आपण सबमिशन होतं त्यानंतर कोणतीच गोष्ट तिथे एडिट होऊ शकत नाही, चेंजेस होऊ शकत नाही. मग पुढची स्टेप आहे जेव्हा आपण ऑनलाईन ऍप्लिकेशन करणार आहोत त्यानंतर तपासणी आणि पूर्वसंमती. म्हणजे ऑनलाईन ऍप्लिकेशन केल्यानंतर गव्हर्नमेंट ऑफिसर आपले जे कागदपत्र आहे त्याची पूर्णपणे छाननी करतात आणि जर त्यांना गरज वाटली तर ते आपल्या साईटची व्हिजिटही करतात आणि सर्व काही PoCRA2 च्या नियमामध्ये जर आपण बसत असेल तर मग आपल्याला पूर्वसंमती दिली जाते. इथे तुम्हाला एक आवश्यक गोष्ट अशी लक्षात घ्यायची आहे की पूर्वसंमती मिळाल्याशिवाय कोणतीही गोष्ट अजिबात तुम्हाला खरेदी करायची नाहीये, कारण अगोदर जर खरेदी केली तर त्यावर तुम्हाला अनुदान पुढे मिळणार नाहीये. आता पूर्वसंमती मिळाल्यानंतर जी पुढची स्टेप आहे की खरेदी प्रक्रिया. मग ही खरेदी प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला एक ठराव घ्यायचा आहे आणि एक कमिटी त्यासाठी निवडायची आहे. मग कमिटी त्यांचं काम सुरू करेल आणि मार्केटमधून कोटेशन जमा करतील. मग यासाठी कमीत कमी 3 कोटेशन तुमच्याकडे आवश्यक आहे. ज्यांच्याकडून तुम्ही हे अवजार खरेदी करणार आहात तर तो जो सप्लायर आहे तर तो योग्य परफेक्ट सप्लायर असणं आवश्यक आहे. आणि त्या सप्लायरला जेव्हा तुम्ही पेमेंट करणार आहात तर तिथे तुम्हाला फक्त बँक अकाउंट मधूनच पेमेंट करायचं आहे, तिथे कॅश पेमेंट बिलकुल चालणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे DPR च्या बाहेरचे कोणतेही अवजार आपल्याला घ्यायचे नाहीये. DPR मध्ये जे कोणते अवजार आपण मेन्शन केलेले आहेत तेच अवजार आपल्याला खरेदी करणं आवश्यक आहे. आता पुढची स्टेप आहे की जे कोणते अवजार आपण घेतलेले आहेत तर ते आपल्याला चेक करायचे आहे की त्याचा सिरियल नंबर काय आहे, मॉडेल काय आहे आणि मग त्याचं जिओ टॅगिंग आपल्याला करायचं आहे. आणि जे फार्म्स ऍप आहे किंवा ॲग्री मॅपर जे आहे तर तिथे आपल्याला नोंदणी करायची आहे घेतलेल्या सर्व अवजारांची. म्हणजेच आता तुमचा जो अवजारे बँक जो आहे तर तो प्रत्यक्ष आता सुरू होणार आहे. मग पुढची स्टेप येते मोका तपासणी. जेव्हा प्रत्यक्षात आता आपण सर्व अवजारे खरेदी केलेली आहे, अवजारे बँक सुरू झालेली आहे, तेव्हा मग अधिकारी आपल्याकडे येतात आणि चेक करतात की सर्व अवजारे आपण घेतले आहेत का, त्याचे जे बिल्स आहे, पेमेंट प्रूफ तुमच्याकडे आहे का, त्याचा वापर योग्य पद्धतीने सुरू आहे का. आणि हे जेव्हा सर्व व्यवस्थित वाटतं तेव्हाच मग पुढे अनुदानाची प्रोसेस सुरू होते. म्हणजेच पुढची प्रोसेस आहे ग्रांट रिलीज, म्हणजे अनुदान मिळण्याची प्रोसेस. मग यासाठी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि अनुदानाची मागणी करायची आहे. मग जेव्हा ही मागणी अप्रुव्हल मिळते तर त्यानंतर आपल्या बँक खात्यामध्ये 60% जे अनुदान आहे ते जमा केलं जातं. मग अनुदान मिळाल्यानंतर जी पुढची स्टेप आहे की ऍक्च्युअल तुम्हाला आता अवजारे बँक हा प्रकल्प जो आहे तो सुरू करायचा आहे. मग अनुदान मिळाल्यानंतर तुम्हाला तुमचे जे अवजार आहे तर ते किमान 6 वर्ष तुम्हाला चालू ठेवायचे आहेत. त्याची विक्री किंवा त्याचं ट्रान्सफर कुठेही करायचं नाहीये. आणि जे तुम्ही तुमच्या सभासदांना रेंटवर देणार आहात म्हणजे त्याची सेवा नोंदणी हे तुम्हाला प्रॉपर रजिस्टर मेंटेन करायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा गव्हर्नमेंट ऑफिसर तुमच्या अवजारे बँकेला व्हिजिट करतील तर तेव्हा तेव्हा तुम्हाला त्यांच्या तपासणीसाठी सहकार्य करायचं आहे. लक्षात घ्या, PoCRA2 मध्ये कृषी अवजार बँक करणं एकदम सोपं आहे, पण जर तुम्ही नियम पाळले तरच, नियम जर नाही पाळले तर तुम्हाला जे अनुदान आहे तर ते मिळण्यामध्ये अडचण येऊ शकते. तर तुम्हालाही तुमची स्वतःची अवजारे बँक जर सुरू करायची असेल, डॉक्युमेंटेशन बनवायचं असेल, ऑनलाईन ऍप्लिकेशन बनवायचं असेल, DPR बनवायचा आहे आणि सबसिडी घेऊन आपली स्वतःची अवजारे बँक जर सुरू करायची असेल आणि यामध्ये पूर्ण प्रोसेसमध्ये कुठेही काही जर अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या सपोर्ट टीम सोबत कॉन्टॅक्ट करून पूर्ण मार्गदर्शन घ्या. आम्ही आमची जी सर्व्हिस आहे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जिथे जिथे PoCRA project हा चालू आहे तिथे तिथे आम्ही आमची ही सर्व्हिस देतो आहोत. हा व्हिडिओ जर आपल्याला उपयोगी वाटत असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.